मावशी त्या गेल्या आहे वरती, दोन मावशी अजून खालीच आहे. मी इथे मध्येच बसली आहे, दम लागला म्हणून थोडासा आराम करते. आता एकदम थोडं राहिलं आहे, खूप वरती आलो आहे आम्ही. हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा वार शनिवार चोवीस फेब्रुवारी. या आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितलाच असेल. पूजाने सकाळी सकाळी छान मस्त साडी नेसली होती ग्रे कलरची. तिला मेथीची भाजी आणि चपाती केली होती टिफिनसाठी. ती हॉस्पिटलला गेली. त्यानंतर मग आमचा चहा पाणी झाला. त्यानंतर आता राहुलला ना पोहे खायचे होते, तर नाश्ता करते पोह्याचा. कधीतरी पोहे खायला ना छान वाटतात असे मस्त कांदा पोहे मला पण आवडतात. तर मिस्टर, मी आणि राहुल आम्ही तिघे घरी होतो. तर छान मस्त आता कढईमध्ये कांदा, हिरवी मिरची आणि फ्रेश मटार परतले होते मी तेलामध्ये. आता पोह्याची रेसिपी काही तुम्हाला डिटेलमध्ये सांगत नाही. फ्रेश मटार घालून पोहे ना खूप छान लागतात. कोणी कोणी ना बटाटा पण यामध्ये घालतं, तर मी काही बटाटा घालत नाही. असेच पोहे आम्हाला खूप आवडतात. मस्त गरम गरम मटार पोहे बनवले आज या नाश्ता करायला आमच्या घरी. तर आता यांना राहुलला देते. पप्पा कुठे गेले रे? पप्पा का बरं का सारखे सारखे गाठ होत राहत्या, सांगून पण जात नाही. इकडे पातेल्यामध्ये ना मी साधा राईस लावलेला होता.
गणपती बाप्पाला आहे का?
हम्म त्यानंतर तुला. हाय हॅलो सर्वांना नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आता इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, घड्याळामध्ये पाच वाजले आणि मी मस्तपैकी साडी नेसून तयार झाली आहे. तर आता मी चालली आहे कुठेतरी, तुम्हाला पुढे नक्कीच व्हिडिओ समजेल, तर व्हिडिओ स्किप न करता बघा, एन्जॉय घ्या. आजचा व्हिडिओ पण खूप छान असणार आहे, कारण आज आहे माझा birthday चोवीस फेब्रुवारी, तुम्हाला माहिती आहे. तर सर्वांनी खूप छान छान कमेंट्स केला आहे, तर तुमच्या सर्वांच्या कमेंट्सला मी रिप्लाय पण दिला आहे. काहींना अजून दिला नसेल तर देईल. कुठं
डग्याच्या यात्रेला, खंडेरावाच्या दर्शनाला.
हो का?
अजून भारताची होते एंट्री.
मी मा मी माझ्या मावशीला मांडीवर घेऊन बसणार आहे. मी आधी बसणार आहे, मग मावशी माझ्या मांडीवर बसणार आहे.
जा जा, बाय बाय.
सदानंदाचा येळको.
आता तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे चाललोय. रस्ता इतका खडतर होता ना, आमची रिक्षा आहे ना नुसती हलत डुलत चाललेली आहे ढगा डोंगरच्या यात्रेला. तर आता बऱ्याच ताईंना माहीत नसेल, आमच्या सिन्नरमध्ये ना ढग्या डोंगर म्हणून एक डोंगर आहे. त्या डोंगरावरती छोटंसं खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. खूप वर्षानुवर्षापासून इथे यात्रा भरत असते आजच्या दिवशी, पौर्णिमेच्या दिवशी. त्यामुळे आज मी इथे आलेली आहे आणि मला आहे ना इथे यायची खूप इच्छा होती खूप वर्षापासून.
खंडेराव महाराज की
जय. बाकीच्या दोन मावशी मागच राहिल्या आहे, हळूहळू येत आहे. काका ओ मावशीची पिशवी घ्या, मावशीचा हात धरा. चला पटापटा पटापट चला. डोंगराच्या पायथ्याशी ना बऱ्याच गाड्या लावलेल्या होत्या. गाड्यांमध्ये ऊसाचा रस, गोळा, कुल्फी, गारीगार, पाववडे, बरेच काही पदार्थ असतात यात्रेमध्ये खायला. यात्रेत फिरायला जायला प्रत्येकालाच आवडतं. लहान मुलांच्या खेळण्या असतात, बऱ्याच काही वस्तू असतात ज्या आपण घेऊ शकतो, ज्वेलरी. तर आता इथे ना अशी छोटी छोटी शॉप म्हणजे दुकानं लावलेली होती लोकांनी, भाविक आलेले होते दर्शनासाठी. आणि इथे डोंगराच्या पायथ्याशी बाणाईचं स्थान आहे. तर मावशीने त्यांनी घरून नैवेद्य बनवून आणलेले होते, त्या तिथे नैवेद्य दाखवत होत्या. आणि तुम्हाला माहितीच आहे, जेजुरी गडावरती पण जात असताना पायथ्याशी बाणाईचं स्थान आहे आणि वरती खंडेराव महाराजांनी म्हाळसाई. तिथं मावशीने त्यांनी नैवेद्य दाखवला. मी काही नैवेद्य घेऊन गेली नव्हती, कारण मला मावशीने त्यांनी अचानक कॉल केला होता, त्यामुळे मग मी घाई गडबडीमध्येच निघाली. आणि आता चाललोय वरती. तर रस्ता तुम्ही बघताच आहे, खूप खडतर रस्ता होता. आता डोंगर म्हटला ना तर अशा छोट्या मोठ्या टेकड्या येणारच, असा सपाटीचा एवढा रस्ता नव्हता. अजून भरपूर डोंगर चढायचा आहे, हळूहळू चाललोय आम्ही. मावशी त्या गेल्या वरती, दोन मावशी अजून खालीच आहे. मी इथे मध्येच बसली आहे, दम लागला म्हणून थोडासा आराम करते. आता एकदम थोडं राहिलंय, खूप वरती आलोय आम्ही आणि बरेच जण इथे बसलेले आहेत, आराम करताय, फोटोशूट करताय. पाणी द्या पाणी.
बाकीचे कुठे याच्यात.
खूप मस्त मजा आली आहे. दम लागलाय आम्हाला म्हणून बसलो आम्ही, आराम करतोय. जत्रा एकच नंबर आहे, भरपूर गर्दी आहे. खालचा व्ह्यू पाहिजे किती भारी दिसतोय. छान आहे ना? छान दिसतोय. पूर्ण पूर्ण सिन्नर शहर दिसतंय.
आता थोडंसं राहिलंय, अजून वरती जायचंय. मंदिर अजून काही दिसत नाहीये, पण खालचा व्ह्यू खूप भारी आहे. इव्हिनिंगची वेळ झालेली आहे, सूर्यास्त पण छान मस्त दिसतोय. आता सहा वाजत आलेले, सहा साडेसहा झाले असतील ना. आणि हे बघा खाली खालचा व्ह्यू पूर्ण सिन्नर शहर दिसतंय मोबाईलमध्ये. खूप भारी वाटतंय वरती आल्यानंतर. खूप दूर दिसतंय ते मंदिर, एकदम छोटंसं दिसतंय, तिथं जायचंय. या साईडला भरपूर भाविक चालले, इकडून असं जायचंय तिकडे. आज मी खूप वर्षांनी ढग्या डोंगरच्या यात्रेला आलेली आहे. इथं आल्यानंतर मला माझ्या लहानपणीच्या काही आठवणी आठवल्या. जेव्हा मी लहान होते ना, पाचवी सहावीला असताना, त्यावेळेस माझ्यासोबत माझ्या मैत्रिणी, माझ्या बालमैत्रिणी पण यायच्या. तर आम्ही इथं आल्यानंतर आहे ना, घरून येताना डबे आणायचो, इथून खाऊ घ्यायचो, खूप मज्जा करायचो. तर एक वेळेस काय झालं, सातवीला असताना आहे ना माझी एक्झाम होती आणि त्याच दिवशी यात्रा पण होती. मला यात्रेला यायचं होतं ना, त्यामुळे मी इतकी घाईघाई एक्झाम दिली होती आणि यात्रेला आली. तर ते दिवस आज मला आठवल्यामुळे ना खूप छान वाटतंय ना. आज माझा बर्थडे पण होता ना, तर मला खरंच आनंद झाला की माझ्या बर्थडेच्या दिवशी मी या यात्रेला आली खंडेराव महाराजांच्या दर्शनासाठी आणि तुम्हालाही दाखवलं. तर इव्हिनिंगची वेळ झालेली होती आणि व्ह्यू पण खूप भारी दिसत होता.
फायनली आता आम्ही इथे मंदिरासमोर आलोय.
डोंगरावरती मंदिराच्या आजूबाजूला आहे ना बरीच दुकानं लागलेली होती, भरपूर सारी गर्दी दिसते तुम्हाला. इथूनच एक नारळ पण मी घेतलं. आजूबाजूला हॉटेल होती, गुडीशेव, रेवडी, लाडू मस्त खाऊ होता. आणि हे खंडेराव महाराजांचं मंदिर दगडी बांधकामामध्ये केलेलं आहे. जेव्हा मी लहानपणी यायची ना त्यावेळेस हे मंदिर नव्हतं, तेव्हा खूप जुनं छोटंसं मंदिर होतं. पण आता बऱ्याच वर्षांनी इथे सुधारणा झाल्या आहे. थोडंसं मंदिर आहे ना मोठं बांधलेलं आहे, दगडी कामामध्येच केलेलं आहे मंदिराचा गाभारा.
गाभाऱ्यामध्ये खंडेराव महाराजांची छान अशी मूर्त स्थापन केलेली होती आणि बाजूला गणपती बाप्पांची तर बारी होती. एका साईडला महिलांची रांग होती, दुसऱ्या साईडला पुरुष मंडळी होती. तर बरीच गर्दी इथे होती. आम्ही आल्यानंतर नारळ वगैरे आम्ही घेतलेली होती, बाहेरच फोडली. तर इथेच एक मुलगा होता, त्याच्याकडेच मी नारळ फोडायला दिलं. तर त्या दादाने मला नारळही फोडून दिलं. आणि इथे आल्यानंतर बरेच माझे सबस्क्रायबर पण मला भेटले आणि बऱ्याच लोकांनी ना घरून येताना चांदीचा खंडेराव महाराजांचा टाक पण आणला होता देवाला भेटवण्यासाठी. त्यानंतर तळी भरली खोबऱ्याची वाटी घेऊन, भंडार घेऊन. तर मला काही माहीत नव्हतं हे, त्यामुळे मग मी काही इथे टाक नाही घेऊन आली. पण मग मी घरी गेल्यानंतर तळी भरली खंडेराव महाराजांची, मावशीने त्यांनी आणले होते टाक.
काय का निवत पाणी कुठे ठेवले तुम्ही?
आमचं सर्वांचं दर्शन खूप छान झालं होतं. आम्ही तिथे फोटो पण काढले. अंधार पडायला लागलेला होता. माझी एक मावशी ना मागेच राहिलेली होती, भारती मावशी. तिचं पायाचं ऑपरेशन झालेलं आहे ना, तर तिला एवढं पटापट चालता येत नाही. ती येणार नव्हती वरती, पण ती हळूहळू ना आली. तर तिची वाट बघत बराच अंधार झाला होता. तर ही बघा भारती मावशी, आम्हाला वाटलं ती खालीच बसली असेल, पण ती ना प्रत्येकाचा आधार घेत घेत वरती खंडेराव महाराजांच्या दर्शनाला आलीच आणि भरपूर सारे नैवेद्यही घेऊन आली होती. त्यामुळे बराच उशीर झाला आम्हाला, अंधार पडायला लागलेला होता आणि आता आम्ही खाली उतरतोय.
आले का सर्व? आले का? चला, खूप अंधार झालाय आणि खूप उशीर झालाय आम्हाला दर्शन घ्यायला. आता आम्ही निघालोय, खाली उतरतोय. खाली जायला पण आम्हाला अर्धा तास लागेल.
रात्रीचे आठ वाजत आले होते, त्यामुळे भरपूर अंधार होता आणि रस्त्याला काही लाईट वगैरे नव्हती. त्यामुळे प्रत्येकजण हातामध्ये मोबाईलचा टॉर्च लावून उतरत होतं. तर हे बघा, इतकं अवघड होतं ना उतरणं रात्रीच्या वेळेला, रस्ता अजिबात दिसत नव्हता. कसं बसं सर्वजण आम्ही डोंगर उतरून खाली आलो. सर्वजण थकलेले होते, दमलेले होते, रात्रीची वेळ झालेली होती. काका बोलले की इथेच आता आपण ऊसाचा रस घेऊ. तर आम्ही सर्वांनी इथेच ऊसाचा रस घेतला. त्यानंतर मग रिक्षावालाही आला. रिक्षात बसून पुन्हा मावशीच्या घरी आली आणि तिथे मला राहुल घ्यायला आला.
काय झाली की यात्रा?
खूप मजा आली आम्हाला.
हा?
एकटी एकटी मजा केली. मला सकाळी चार वेळा काय बोलली की लवकर ये, लवकर ये, मी तुझ्यासाठी हाफ डे काढून आले, आत्ता घरात आली तू मस्त यात्रा बित्रा करून.
हम्म.
मग मी आले असते ना ड्युटी करून.
घरी यायला मला किती वाजले? साडेआठ वाजले. खूप अंधार होतं, मला तर खूप थंडी वाजली आहे. चला आली मी आता घरी. घरी आल्यानंतर आहे ना खंडेराव महाराजांची तळी भरावी लागते, आमच्याकडे भरतात. तिथे बऱ्याच जणांनी टाक आणले होते. अहो माझ्या लक्षातच नाही खंडेराव महाराजांचा टाक न्यायचा. तुम्ही पण बोलले नाही. माझ्या मावशीने त्यांनी टाक आणले होते, तिथं खोबऱ्याची वाटी घेतली, तळी भरली. आता मी आहे ना राहुल आणि राहुलचे पप्पा अजून मुलांना बोलून आणेल. राहुल मस्त तळी भरून घेऊन इथे आम्ही. चला
आणि ती लगेच येईल ती परत.
ए, ते याला बोला ना, ए, एकाने बोला.
अण्णा
ए टोपी घे ना.
टोपी घाला रे, टोपी तिरपी झाली.
मग
तेव्हा निरंजन लावलं तर परत येईल
हळद लाव.
लाव ना तो.
ती देवाला लावा, तुमच्या सगळ्यांच्या कपाळाला पण लावा. खंडेरावच्या मंदिरातून आणली मी ती. नाही रे, वाटीतली लाव.
हा
हा वाटीतलीच लाव.
महाराज की जय, वासई वानाई की जय, सदा जय, सदानंदाचा एककोट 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 जय मल्हार.
की जय,
खंडेराव महाराज की जय. बस बस एक. अरे दोन
<laughs> दोघांनी ठेवली.
ठेव.
फोड राहुल.
किती पाच टक्के थांब थांब, पहिले
नाही फोडून परत ठेवायची त्याच्यात.
वन ट्राय होऊन बस ठेव.
हम्म.
ताटात ठेवा आता ती आणि घ्या परत.
खंडेराव महाराज की जय, वासई वानाई की जय, प्रधान की जय, सदानंद
लंगडी प्रधान की जय,
जय मल्हार.
सदानंदाचा कोट कोट जय मल्हार.
एअरपोर्ट.
तू कर पाच तुकडे.
पाच तुकडे कर त्याला, ती वाटीतली हळद लाव.
म्हटलं आता जाऊ
बस का?
हम्म.
बस बस धन्यवाद.
जर झालं तुला नाही तुला.
दादू छान मस्त आवाज कर मोठा. जा इकडं पूर्वेला.
दे. बरोबर होती तिकडं
हम्म, चल चल मी आहे तुला जोडी बाहेर.
खंडेराव महाराज की जय.
जय. लय भारी आवाजात बोलला रे.
कडकमध्ये बाय.
त्यांना प्रसाद दे.
सगळ्यांना दे रे प्रसाद तो.
अण्णा घे.
आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढचा व्हिडिओ लवकरच येईल, तोही बघा. तुम्हाला सर्वांना बाय बाय, शुभरात्री.